ओ राम राम. माझ्या बरोबर सगळ्यांनी ओम म्हणायचंय. ऐका ऐका ऐका, ताई ताई मला बघा ना थोडं, नंतर बघा, नंतर बघा तिला. माझ्या बरोबर ओम म्हणायचंय. आप्यायन्तु ममाङ्गानि वाक् प्राणश्चक्षुश्रोत्रमथो बलमिन्द्रियाणि च सर्वाणि सर्वं ब्रह्मोपनिषदम्. मी ओम याच्यासाठी म्हणायला लावलं होतं की मला वाटलं तुम्ही शांत बसता. सर्वं ब्रह्मोपनिषदं माहं निराकुर्यां मा मा ब्रह्म निराकरोत् अनिराकरणमस्त्वा निराकरणमेस्तु तदात्मने निरतेय उपनिषत्सु धर्माः ते मयि सन्तु. ते मयि सन्तु. शांति शांति शांतिः. ॐ योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्.
नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। राधा मेरी मात है, पिता मेरे घनश्याम, इन दोनों के चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। राधा मेरी स्वामिनी, मैं राधा जो को दास, जन्म जन्म मोहे लीजियो श्री वृंदावन वास। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम। कारण करुणा वरुणालय भगवान मेघश्याम राम सगळ्यांचा आत्मा आहे, तो जर नसेल तर तद्व्यतिरिक्त शव आहे. शरीरामध्ये शिव नसेल तर त्या शरीराला शव म्हणतात. आणि म्हणून आपल्यावरती त्याची कृपा आहे की तो आपल्यामध्ये राहतो. एखाद्याच्या घरी अजिबात जाण्याची इच्छा नसते, पण जसं एखाद्या जावयानं नैमित्तिक कार्यक्रमाचा अनुसंग धारण करावा आणि विनाकारण इच्छा नसताना यावं, तद्वत आपण आपले घर इतके खराब करून ठेवले, इतके खराब करून ठेवले की कधी कधी त्या घरात राहताना आपल्यालाच वैताग येतो. मग जो फ्रेश बुद्धीचा आहे, उदात्ततेचा धनी आहे, कृपाळूचा तो स्वामी आहे, असा भगवान परमात्मा माझ्या घरी यावं असं कोणाला वाटत नाही. प्रत्येकाला वाटतं की मेरे घर राम जरूर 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 आए. सगळ्याला वाटतं की देव माझ्या घरी यावा, पण एकालाही वाटत नाही की मी मी वाटतं आहे कोणाला इच्छा, मी लगेच बोलवतो त्याला. ते म्हणलं मला बी बरेच दिवस झाले काम नाही, एखादा ग्राहक असला तर बघा तलवड्यात, त्यामुळे म्हणलं विचारावा आहे का कोणाला इच्छा देवाघरी जायची. पण देव सगळ्याला वाटतं आपल्या घरी देव नक्की यावा, आहे की नाही? देव नक्की यावा. आणि ज्यांच्या ज्यांच्या जीवनात देव घरी आला त्यांचं घर घर नाही राहिलं, त्यांचं घर मंदिर बनलं. म्हणून या घरामध्ये जेव्हा तो राहतो तेव्हा त्या घराला मन मंदिर म्हटलं जातं. काय वाटतं तुम्हाला, आपल्या घरातला देव बळच राहावा की मस्तीत राहावा, हवं हवंस वाटावं घरामध्ये बसल्याच्या नंतर, है का नाही? त्यासाठी फ्रेशनेस निर्माण करतो आपण, नाही का? माझ्यासारखा सामान्य एक साधक जर घरातला यायचं म्हटलं तर तुम्ही काय काय कुटाणा करता माहिती तुम्हाला? म्हणजे चांगलं करता कुटाणा म्हणजे अनेक गोष्टी करता, फुलं तोडता, चुरगळता, है का नाही? दिवे लावता, लावता का नाही? दिवे लावता ना तुम्ही? मी येणार आहे म्हणून लावता है ना. हळदीचं पाणी करून तुम्ही है ना, मांगल्याचं प्रतीक आहे ते करता. एक साधक यायचा म्हटलं घरी तर तुमच्या घरामध्ये हा उद्या बाबा येणार, बाबा येणार, बाबा येणार है ना. हा बाबा सिद्ध नाहीये, पण हा बाबा सिद्धांच्या रस्त्यावर आहे, याच्यात काही संशय नाही. परंतु तो येण्याच्यासाठी तुम्ही इतका सगळा उत्साह, इतक्या सगळ्या गोष्टी तुम्ही जपून ठेवता, गोळा करता घरामध्ये. जावई आल्याच्या नंतर सुद्धा दिवे लावत नाहीत तुम्ही, मला माहिती आहे. जावई आल्याच्या नंतर we smile welcome to my house असं म्हणाल, पण इतके दिवे लावून असं नाही होत कधी बुवा. पण तुम्ही लावता ना का? त्या रामाची कथा सांगणारा, आम्हाला रामचरित्र सांगणारा आमच्या घरी येतोय म्हणजे तुम्हाला असं वाटतं आमच्या घरी राम येत आहेत. अरे ज्या गोविलनं, अरुण गोविलनं जीवनामध्ये नाटक केलं, राम बनण्याचं नाटक केलं, तर महाराज आजही त्याचा फोटो जर बघितला तर लोक म्हणतात हा राम आहे. मुस्लिम समाजामध्ये, मुस्लिम जातीमध्ये जन्माला आलेला तो फिरोज, पण जेव्हा महाभारतातला अर्जुन कृष्ण सखा बनला त्या टायमाला जीवनात सगळे सगळे त्याला अर्जुन म्हणून आजही पुकारत आहेत. त्याची मम्मी सुद्धा म्हणली, अरे फिरोज चला गया लेकिन दुनिया का मेरा अर्जुन है मेरे घर में. तिला सुद्धा आनंद वाटतो की माझा पुत्र अर्जुन बनला. है ना? नाटकामध्ये जर आपण पात्र धारण केलं, नाटकामध्ये जर आपण देवाचं काहीतरी सोंग घेतलं तर महाराज जीवनामध्ये आपल्याला लोक देव मानतात. एकदा एका चोरानं पाहिलं गावामध्ये सहज आणि वाट लावलं, दरवाजा पोत आले पार बाहेर येशीच्या, वाट लावलं. हे चोराने पाहिलं, अरे म्हणे यांनी काहीच केलं नाही, दाढी जटा वाढले, अंगावर भगवा कपडा घातला, तर याच्या पुढे राजा झुकतो, दुनिया का शासक, लेकिन इसके ऊपर भी ये शासक बन के रख होत रहता है. बोले क्या ताकत है इस भगवे कपड़े में. आणि म्हणून तो म्हटलं, यार आपण उगाच चोर चोरी करून मार खाण्यापेक्षा मस्तपैकी असे कपडे घालूया. हा, यांनी दोनच माळा घातल्या, आपण चार माळा घालू. त्यांनी चंदन लावलं तर आपण अख्ख्या अंगाला चंदन लावून जाऊ. वा वा. दुसऱ्या दिवशी फर्स्ट क्लास पैकी त्यानं अंगावरती सगळा तो साज घातला महाराज. आणि घातल्याच्या नंतर तो राजाच्या दरबारात गेला. राजाने बघितलं आणि म्हणला, अहो भाग्य, अहो भाग्य महाराज पधारिये, या आळसाच्या वरती गंगा सारखे तुम्ही वळून आलात. भाग्याची आणि भडसी आज माझ्या जीवनामध्ये संतांचं दर्शन होत आहे. या या या, स्वागत केलं. या चोराच्या जीवनात पहिल्यांदा कोणीतरी मान सन्मान पूर्वक याला बोलवत होत. छाती तर भरून आली या वाघाची. वाह म्हणले, क्या बात आहे, आज तर मजा आहे. याचं लक्ष मानापणाकडे नव्हतं, याचं लक्ष होतं येणाऱ्या पॉकेटाकडे. म्हणजे ते भेटलं पाहिजे याच्यासाठी तर साधू झालो. काय पॉकेट भेटलं पाहिजे याच्यासाठी तर कीर्तनकार झालो. पॉकेट भेटलं पाहिजे याच्यासाठी तर वारकरी संप्रदायामध्ये आलो. नाही तर आपलं काय देवधर्म मला काही एवढं इंटरेस्ट नाही. एकादशीत अजिबात धरत नाही आपण. कितीतरी कीर्तनकार आहेत, कितीतरी वादक गायक आहेत, एकादशीचा आणि यांचा फार लांब लांब संबंध नाही. लोक बुका लावायला लागले ना तर हे म्हणतात लाव मृदंगाला लाव, मृदंगाला. इथं नाहीत लावून घेत का? त्यांना वाटतं पांढऱ्या कपाळाचं बरं वाटतं. गायक लोक चला चला पुढे, चला पुढं, बुक्का लावायला आलं ना कोणी, चला म्हणतात पुढं चला, पुढं लावा. लावून घेत नाहीत बुक्का. त्याला विचारलं ना, what you want my dear, तो म्हणेल I want only money. ते माझं आहे, बाकी दुनियासाठी हे सगळं. आणि तसं हा चोर वाट बघत होता केव्हा यायला लागले काजू, यायला लागले बदाम, यायला लागला पिस्ता, यायला लागला मनुके, यायला लागले धामुकी, अमक तमक सगळं कच्चून हणलं, शाल श्रीफळ भेटली. वाट बघत होता पॉकेट कवा येईन. आणि भलं मोठं पॉकेट राजाने हातात घेतलं आणि राजाने त्याच्या हातात दिलं आणि म्हणले, महाराज ऐसी ही कृपा बनाए रखना, फिर कभी आ जाना, हम आपके सेवा में हजर रहेंगे, हाजिर रहेंगे. म्हणले हो नक्की. घेतलं पॉकेट, गेला. इतका खुश झाला, म्हणला मान सन्मान पूर्वक पैसा भेटलाय, अजून काय पाहिजे? अरे इथं M A, D Ed, B Ed, M Ed झालेले, डॉक्टरेट झालेले, दरवाजावर ह्या दरवाजावर त्या दरवाजावर धडका घेऊ घेऊ माघारी यायला लागले, रिजेक्ट होत आहेत, कुठेतरी नापास होत, काय समज. आणि इथं हो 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 काय मान आहे, सन्मान आहे. विदाउट क्वालिफिकेशन, विचारलं सुद्धा नाही किती शिकलात, विचारलं सुद्धा नाही तुमच्या कोणत्या ग्रंथाचे अध्ययन आहे, विचारलं सुद्धा नाही तुमच्या गुरुचं नाव काय आहे, विचारलं सुद्धा नाही. साधना काय करता, काही विचारलं नाही. म्हणजे तसं बाबाला बोलू नये, तसं देवबापाला म्हणू नये, असं लोकांना इमानदार तुम्ही. आणि मग महाराज घेतलं पॉकेट, गेला बाहेर. बाहेर गेल्याच्या नंतर त्याला दाघाई झाली होती, केव्हा उघडून बघतो, केव्हा उघडून बघतो. पटकन एका आंब्याच्या झाडाखाली बसला, राजाच्याच बागामध्ये जाऊन पटकन टरा टरा पॉकेट फाडलं, बघितलं तर काय महाराज ब्राऊन कलरच्या नोटा. हा हा हा, त्या गुलाबी गालावाल्या गेल्या हो, फार भारी होत्या, मला आवडायच्या त्या. पण काय करताय, गेल्या बिचाऱ्या. काही दिवसच दर्शन द्यायला आल्या होत्या, फार बऱ्या होत्या, बऱ्याच जणांचं भलं बी होत होतं त्याच्यामुळं. पण काय करता आता, नाविलाज झाला, पुन्हा भार वाढला है ना. मला बी कधी कधी वाटतं यार हे वीसाच्या आणि दहाच्या नोटा कधी पण होत्या, गटुडं भरतं पण काय मजा येत नाही गड्या. तसं जोक आहे. तसं त्या फार आनंद झाला त्याला, फार आनंद झाला. म्हणला वा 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 वा, खाल्लं होतं कचून, जरा उन्हाच्या तिरमीला असं मस्त पडला. पडल्याच्या नंतर डोक्यात चिंतन सुरू झालं. एका साधूचं मी पाहिलं आणि गेलो राजाकड. राजाने मला मान सन्मानपूर्वक साधू समजून, मला हे बावळट राजा मला साधू समजून मान सन्मान दिला, मला साधू समजून गळ्यात हार घातला, मला साधू समजून शाल दिली, मला साधू समजून पाय धुतले, मला साधू समजून दक्षिणा दिली, वाट लावायला आला. येडा राजा कुठला. मजा आली आज. घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर बायकोला इतकं हसून सांगायला लागला, म्हणला असं फसवलं राजाला, आज सगळ्या दुनियाला शासनात घेतो, पण आज मी माझ्या पुढे झुकवलं राजाला. ती म्हणले काय केलं हो असं? ही जरा रामायणाच्या कथेला येत होती. आणि माझ्याकडे बघत जा, माझ्याकडे माझ्याकडे. ती म्हणली काय झालं असं आज राजाने मान सन्मान दिला, कसं काय न्यारा घडलं आज? म्हणे अगं मी साधूचे कपडे घालून गेलो, असं झालं तसं झालं वगैरे वगैरे सगळं सांगितलं. म्हणली लाज नाही वाटत तुम्हाला, अंगावरती साधूचे कपडे घालून राजाला तुम्ही फसवलं म्हणताय, तुम्हाला लाज नाही का वाटत? अहो विचार करा ना, ज्या भगवान परमात्म्याचं नाव तुम्ही नाटक म्हणून घेतलं, ज्या भगवान परमात्म्याच्या भक्ताचा वेश तुम्ही नाटक म्हणून केला, त्या नाटकाकडे बघून सुद्धा राजाने तुमच्या पुढे नतमस्तक झाला, डोकं टेकलं, तुमच्या हातामध्ये पैशाचा पॉकेट दिलं आणि पुन्हा येण्याचं आमंत्रण दिलं. का दिलं? त्याचं कारण त्याला माहिती आहे की हे भगव्या कपड्यावाले, हे पांढऱ्या कपड्यावाले, हे पिवळ्या कपड्यावाले, हे दाढी जटावाले, उभ्या आडव्या गंधावाले, माळावाले देवाचे भक्त आहेत आणि म्हणून तुम्हाला पॉकेट दिलं. हो, जर एक अंगावर कपडा घालून जर तुम्ही भक्त बनताय तर त्याचा परिणाम राजा तुमच्या पुढे झुकतो. जर तुम्ही खरेच संत झाले तर कोण झुकणार नाही तुमच्या पुढे.
सांगा ना, कोण झुकणार नाही तुमच्या पुढे महाराज. त्याच क्षणाला बाणासारखा तो शब्द लागला आतमध्ये आणि म्हणला, तू माझी गुरु आहेस आज, खरंच धन्य आहे, धन्य आहे, धन्य आहे तू माझी पत्नी, धन्य आहेस. माझे कान नाही माझे डोळे उघडलेस तू, धन्य आहेस ग तू. त्याच दिवशी महाराज त्यांनी ठरवलं, अरे या भगव्या कपड्याच्या प्रभावाने जर मला या जगातली लक्ष्मी सहज भेटू शकते, तर या भगव्या कपड्यामध्ये बसून मी जर भगवंताला प्राप्त करायला गेलो तर भगवान का भेटणार नाही. आणि एक चोर नाटक करायला गेला पण जीवनामध्ये सत्य साधू बनून गेला. म्हणून जीवनामध्ये आपण भजनाला विसरत जाऊ नका. भजन करणं गरजेचं आहे. भजन करणाऱ्याला भगवान परमात्मा भोजन दिल्याशिवाय राहत नाही. अनन्याश्चिंतयन्तो मां ये जनाः पर्युपासते. जे लोक अनन्य होऊन माझ्या जीवना माझ्याविषयी प्रेम करतात, माझ्यावरती निरंतर विश्वास ठेवतात, योगक्षेम वहाम्यहम, त्यांच्या योगक्षेमाची चिंता मी करेल. तर मग विश्वास पाहिजे. आपल्या माणसाला सोडून दूर जा, अपरिचित ठिकाणी जा आणि भगवंताचं भजन करत बसा. तुमच्या परिचित नसणारे लोक तुम्हाला जेवायला देतात. वनवासाला चला माझ्या बरोबर, तुम्हाला प्रत्यक्ष बघायला भेटन. तुम्ही वैयक्तिक गेला असता तो भाग वेगळा, माझ्या बरोबर चलून बघा, अनुभव येतील तुम्हाला. पण इमानदारीनं भगवंताचं भजन इमानदारीने करा. मी तीन परिक्रमा सांगत नाही, स्तुती नाहीये. तीन परिक्रमा केल्या नर्मदा मैयाच्या पायी, त्याच्यात इतके अनुभव आले जीवनामध्ये, खरंच कमाल या लोकांचे. अहो, ज्याच्या घरामध्ये एक टायमाचं जेवण नाही ते लोक सुद्धा आपल्या घासातला घास तुमच्यासाठी ठेवतात. नर्मदा मैया का बेटा मेरे घर पे आया है, ऐसी भावना म्हणतात. काही म्हणतात साक्षात नर्मदा मैया मेरे घर पे चल के आई है और मुझे भिक्षा का पात्र बना रही है, भिक्षा देने के लिए मुझे लायक समझ रही है. तुमच्या दरवाजामध्ये कोणी एखादा गोसाई, कोणी भिक्षुक येत असेल तर त्याची कमजोरी नका पाहू, तुमचं भाग्य समजा की आज मुझे दान करने का सुअवसर भगवान ने दिया है. अपने आप को धन्य मानो, सामने वालों को मत कोसना कि काम नहीं कर सकता क्या, तू तो एकदम तरुण तगड़ा दिखाई दे रहा है, फोकट खाने की आदत पड़ी है. भैया उसका भाग्य है, वो खाए न खाए, लेकिन आपका भाग्य मत बिगाड़ो. भगवान ने आपके सामने भेजा है किसी को, ज्यादा नहीं तो कम से थोड़ा सा दे दो, लेकिन बिना दिए उसको भेजना मत.
आणि म्हणून जीवनामध्ये बुद्धी बिघडणार नाही कधी. निरंतर जीवनामध्ये भगवंताचं भजन करत राहा, कधी बुद्धी बिघडणार नाही. बुद्धी बिघडलेली आहे ज्याची, त्या अशा रावणाला निरंतर सांगण्याचा प्रयत्न केला, अनेक जणांनी सांगण्याचा प्रयत्न केला, पण महाराज त्याला समजदारी जन्माला आलीच नाही त्याच्या बुद्धीमध्ये. बिभीषणासी आपण अपमान झालिया नभे क्रोधायमान, स्वये श्रीराम स्मरून सावधान बैसला. छाताडामध्ये लात मारली मोठ्या भावानं. काय अपराध होता बिभीषणाचा? चांगलं सांगणं हाच अपराध आहे का? काय अपराध आहे? आपल्याला कोणी जर चांगलं सांगत असेल तर ऐकत नाही आपण त्याचं, त्याला काही काम नाही म्हणतात, ते सोडून उठत आणि बसत काहीतरी करत सांगत राहतो, त्याला काही काम नाहीये. अपमानित केलं बिभीषणाला, परंतु बिभीषणाची बुद्धी परमार्थिक होती आणि म्हणून बिभीषण कसं आहे म्हणले, सावधान बैसला, स्वस्थ, स्वये श्रीराम स्मरण, भगवंताचं स्मरण केलं आणि बोलतोय मनातली मनात त्या ठिकाणी तो विचार करतोय. काही काही न बोलो नि उपपत्ती, विचारो नि विवेक युक्ती, शरण जावे श्री रघुपती, निश्चयो क्यों रहे हम गुनहगारों को भी माफ करे, ओ भगवान मेरा अपना है, मैं उसके पास जाऊंगा, असा विश्वास त्याने केला. चौघे घेऊन प्रधान स्वये निघाला बिभीषण, रावणासी मधुर वचन, काय आपण बोल बिभीषण जो आहे मनामध्ये पक्क ठरलेला आहे आणि आपले चौघे जे प्रधान आहेत, हेर आहेत, त्याचे मित्र आहेत आणि त्या मित्रांना घेऊन त्या ठिकाणी शरण जायचं भगवान परमात्म्याला हे ठरवलं बिभीषणानं. जाता जाता सांगतो, आम्ही तुम्ही सखे बंधू अनुमात्र नाही विरोध, सांगता तुझला हितानुवादू, वृथा क्रोध तुवा केला. मी तुझा सखा आहे, तू माझा सखा आहे, बंधू आहेस. एका रक्ताचे, एका आईच्या पोटी जन्माला आलो, एकाच अंथरुणामध्ये खेळणारे, एका ताटामध्ये जेवणारे, एकाच खेळामध्ये आनंद आनंद घेणारे, एकाच कुळामध्ये जन्माला आलेले बारे आपण आपण भाऊ आहेत रावणा. पण या सगळ्या मर्यादांचं उल्लंघन केलंस तू. माझा तुला अनुमात्र नाही विरोधू, माझा बिलकुलही तुला विरोध नाही रे रावणा. मला तू शत्रू का मानतोस? सांगता तुझला हितानुवादू, वृथा क्रोध तुवा केला. तुला हित सांगत होतो रे माझ्या राजा, हित सांगत होतो, पण तुला क्रोध का आला तेच मला कळत नाही. त्यामुळे तू चांगलं केलं नाहीस. निंदोनी या लंकाना आता श्रीरामा वनिले स्वपक्षार्था, तरी मी जाईन अदपाता जान तत्वता लंकेशा. वाईट करून जर काही एखाद्याचा पक्ष घेऊन जर मी तुला बोललो असेल तर माझा माझं जीवन नरकात जावं. मी वाईट बोललो नाही तुला. माझ्या बुद्धीमध्ये रामाला तुला शरण घालण्यामध्ये कमजोरी नाहीये. अरे सबलाला निर्बलांनी शरण जावं, अज्ञानाने सज्ञानाला शरण जावं, बेस्वराने स्वरज्ञाला संग ठेवावं, बेतालानी तालज्ञ माणसाकडून शिकावं.